बोला दादा, काय प्रकरण होतं दादा?
मागच्या नगरपालिकेच्या वेळेस मला वाटतं 2016 11/2016ला काही भांडण झालेले होते आणि या भांडणाच्या याच्यामध्ये मी फिर्यादी म्हणून इथं होतो. परंतु आता परिस्थिती अशी झालेली आहे की नेत्या लोकांना काही पडलेली राहत नाही, पण कार्यकर्त्यांच्या याच्यात रगडा होतात. असंख्य कार्यकर्ते त्याच्यात माझ्याजवळ आले आणि त्यांनी मला विनंती केली की या केसमधून आम्हाला मुक्तता करा, कारण कुठल्याही गोष्टीचा काही नसताना कार्यकर्ता हा रगडला जातो. या विचार करूनच मी आज त्यांच्या भावनांशी, त्यांच्या परिवाराचा विचार करून, काही लहान मुलं असतील, हे असतील, यांचा सगळ्यांचा विचार करून, एक सकारात्मक विचार करून आज या केसमध्ये जी मी फिर्याद दिलेली होती त्या फिर्यादीमध्ये समझोता करून घेतलेला आहे आणि या समझोत्याच्या हिशोबाने त्यांना मला वाटतं माननीय न्यायाधीश कोर्ट महोदय यांना त्यांना काही रिलीज देतील अशी अपेक्षा माझी आहे.
दादा, कोण आरोपी होतं थोडक्यात सांगता का एक दोन नाव?
आरोपी सगळे मोठे नेते मंडळी होते. अनिल भाईदास पाटील होते, साहेबराव धोंडू पाटील होते, श्याम पाटील होते, त्यानंतर पराग होते, असे असंख्य जवळपास 38 आरोपी होते. आणि या 38 आरोपी, 40 एक आरोपी होते, इतरस्त पण असे 100-150 आरोपी होते त्याच्यामध्ये. परंतु यामध्ये कितीही काय झालं, नेता नेत्याच्याच ठिकाणी राहतो, तो कार्यकर्त्यांकडे त्यांचं काम झालं का तो लक्ष देत नाही. परंतु कार्यकर्त्यांच्या याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात लॉस होत असतो. त्यांच्या नोकरीचा काही संबंध असतो, काही बढतीचा संबंध असतो, मुलांचा काही प्रॉब्लेम असतो. परंतु एक गुन्हेगारी दृष्टिकोनातून त्यांच्याकडे जे पाहायला जातो समाजामध्ये, हा दृष्टिकोन त्यांच्याकडे पाहायला जायला नाही पाहिजे. म्हणून कार्यकर्त्यांचा आणि त्यांच्या परिवाराचा विचार करून हा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
ओके दादा, धन्यवाद.